भगवान परमात्माने धाव घ्यावी, सुदाम देवाला पाहावं आणि सुदाम देवाला आलिंगन द्यावं. असं आलिंगन दिलं महाराज. भगवान परमात्माने आलिंगन माता रुक्मिणी पाहते आहे. हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंबा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है. आजपर्यंत या द्वारामध्ये इंद्र, चंद्र, महेंद्र पाहिले, पण आज एक ब्राह्मण एकदम कृश झालेला कोण असावा, कोण असावा? तर देवाचा बाल सखा आहे. देवाचा बाल सखा कोण? पोरबंदर ज्यामध्ये राहतो आहे की मित्र भगवान श्री कृष्णचंद्राचे. हा, तर अशा प्रकारे सुंदर असं दृश्य माता रुक्मिणी पाहायला लागली. अरे, ज्या स्थानावरती देवानी बसावं त्या स्थानावरती कुणाला बराबर पे अपनी सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए. भगवान परमात्मा सुदाम देवाच्या चरणाजवळ बसलेले आहे. चरणाजवळ जन मेरे हसे साथ करो. भगवान परमात्माच्या नेत्रामधून आनंदाचे अश्रू, सुदाम देवाच्या नेत्रातून आनंदाचे अश्रू, कारण बालपणापासून आज माझा सखा मिळाला. बघता बघता भगवान परमात्माने आपल्या स्थानावरती सुदाम देवाला बसवावं आणि सुदाम देवाचे भूदैवत ब्राह्मण दैवत या पृथ्वीवरच दैवत म्हटल्या गेलेलं आहे. या ब्राह्मण देवतेचे चरण भगवान परमात्म्याने आपल्या करकमलावरती घ्यावे आणि करकमलावरती घेतल्यानंतर पाहतात काटेगोटी टोचलेली आहे. ती काटेगोटी भगवान परमात्मा काढतात. एक काटा गडलेला होता. माता रुक्मिणी चिमटा आणण्याकरता जाते आहे. भगवंताला विलंब सहन झाला नाही. देवाने आपल्या मुखाने तो काटा काढावा असतो महाराज देवाला. जो मज होय अनन्य शरण, त्याची निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागत शरण मीची एक. या लागी शरणागत शरण मीची एक, मीही शरणागताचा शरण्य आहे. दासाचा तू दास श्रीहरी, नंदाचा नंदन. भगवान परमात्मा सुदाम देवाचे चरण प्रक्षालन करतात, ज्याच्या माथ्यावरती होता काय श्रीक्षय श्रीक्षय. भगवान परमात्म्याने ज्याचे चरण धुतले, त्यानंतर पूजन करायला लागले. पुष्पमाला माथ्याला टीका लावतात. माथ्याला टीका लावत असताना जे श्रीक्षय होता, यक्षश्री केले, यक्षश्री महाराज, यक्षश्री केलेलं आहे. दारिद्र्य होतं, अठरा विश्व दारिद्र्य ज्याच्या माथ्यावरती होतं महाराज. हा म्हणजे एवढं दारिद्र्य कसं काय आलं? पहा ना पुढे. पूजा झाली, झोले स्नान घातलं, पंचपक्वानाचं भोजन दिलं, आपल्या उपवस्त्र सुदाम देवाला दिलं महाराज. निजशय्येवरती बसलेले होते. निजशय्येवरती बसलेले असताना काय झालं? देवाने विचारावं, काय रे म्हटले सुदामा, झाला की नाही? मग चतुर्भुज झालाच की नाही? चतुर्भुज म्हणजे दोन हाताचे चार हात, म्हणजे काही प्लास्टिक, हा चार हातच पण केव्हा शुभमंगल हा झालं की नाही म्हटले झाले. पुत्र आहे, नाव काय? सुशीला. सुशीला, हा सुशीला नाव सांगितलं, जे शीलवान आहे, मान आहे. आनंद वाटला देवाला, माझा सुदाम सुखात आहे. हा पुढे.